नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला उरलेल्या भातापासून आणि उरलेली अशी मुगाची वरण होतं त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. अख्ख्या मुगाचं वरण आहे आणि भातही इंद्रायणी तांदळाचा आहे. असं सगळं असताना आपल्याला फेकून द्यावाशी मन होत नाही, म्हणून काहीतरी वेगळं करावा असं मला सुचलं. पण रोजचाच तो फोडणीला भात आणि वरण असतं ते गरम करून खाण्यापेक्षा त्याच्यापासून मी अगदी भन्नाट अशी रेसिपी बनणार आहे. अगदी तोंडाला चव देणारी आणि चटपटीत अशी, आपल्याला वाटणारसुद्धा नाही हे सगळं आपण उरलेल्या भातापासून आणि मुगाची आमटीपासून बनवलेलं आहे. आता पहा, छान आपले हे मुगाची आमटी आहे आणि भात आहे. आता त्याचं काय करायचं आहे ते पाहू. आता मी त्याच्यासाठी घेतलेला आहे एक कांदा, एक टमॅटो आणि दोन चार पाकळ्या लसणाच्या, आलं आहे आणि दोन लाल मिरच्या आहेत. आपल्याला कांदा छान बारीक कापून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, गृहिणी म्हटलं का आपल्याला घरामध्ये छान असं तारेवरची कसरतच असते, कारण आपल्याला खूप सारं घरामध्ये काही ना काही असं आपण उरलेल्या सुरलेल्या याच्यातनं डोकं लावून काहीतरी करतच असतो, पण फेकून द्यायचं किंवा असं मन होत नाही. आता एवढी महागाई आहे तर आपण असं काही फेकून देण्याचा विचारही करू शकत नाही, म्हणून आपल्याला असंच काहीतरी वेगळं आणि चटपटीत खाऊशी वाटणारं अशी रेसिपी बनवणार आहे मी. आता मी कांदाही कापून घेतलेला आहे आणि टमॅटोही कापलेला आहे. आता लसूण होत्या पाकळ्या त्यासुद्धा बारीक बारीक छान असं कापून घ्यायचं आहे. दोन लाल मिरच्या होत्या त्यासुद्धा मी मध्ये कट करून उभ्या कापून घेतलेल्या आहेत. आता आपलं आलं आहे ते सुद्धा थोडंसं आपल्याला बारीक चॉप करून घ्यायचं आहे. असं सगळं झाल्यानंतर आपल्याला कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झाले का जिरी, मोहरी आणि हिंग, हिंग टाकायला विसरायचं नाही, कारण आपण असं उरलेला भात किंवा उरलेल्या काही पदार्थ आपण फोडणीला वगैरे देतो तर त्याच्यामध्ये हिंग जरूर टाका.
स्वादही छान लागतो आणि आपल्या हेल्थसाठी पण छान असतं. आता भरपूर असा कढीपत्ता घातलेला आहे आणि आपल्या लाल मिरच्या होत्या कापलेल्या दोन, त्यासुद्धा घालून घेतलेल्या आहे आणि लसूणाचे तुकडे केलेले बारीक बारीक चॉप ते सुद्धा घालून घेतलेले आहे. आलंसुद्धा घालायचं आहे बारीक कापलेलं आणि छान खमंग फोडणी करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, छान पदार्थ होणार आहे, तेवढाच दिसायलाही सुंदर दिसणार आहे. नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल काय बनवलेलं आहे. आता कांदाही घालून घेतलेला आहे, तो सुद्धा परतून घ्यायचा आहे. कांदा, टॅमॅटो, कांदा लाल झाला का टॅमॅटोही घालायचा आहे, तो सुद्धा आपल्याला छान परतायचा आहे. कांदा आणि टॅमॅटो, लसूण हा आपल्या जीवनाचा म्हणजे आपण जेवण बनवतो तर हे दोन तीन पदार्थ आपल्याला नेहमीच लागत असतात घरामध्ये आणि त्याच्यापासूनही आपण छान छान रेसिपी बनवतो. त्यातलाच एक असा खमंग पदार्थ बनवायचा आहे. आता परतून झालेला आहे पहा, सगळं एकजीव झालेलं आहे, सुगंध छान सुटलेला आहे आल्याचा आणि लसणाचा. आता त्याच्यात हळद घालून घेतलेली आहे आणि थोडासा आपल्याला घातलेला आहे काश्मीरी लाल मसाला आणि घरगुती थोडासाच घातलेला आहे. गरम मसालाही अगदी पाव चमचा आहे. असे सगळे मसाले घालून घेतलेले आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला घालायचं आहे पहा, आपल्याला भात आहे. हा भात आहे इंद्रायणी तांदळाचा. इंद्रायणी तांदळाचा असल्यामुळे तो असा मोकळा होत नाही, थोडासा असा गिचकाच असतो, पण कढईत घातल्यानंतर तेलामध्ये छान मोकळा होतो तो परतल्यावरती. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि आपल्या भाताला सगळे मसाले लागले जातील, म्हणजे आपल्या भाताची चव छान वाढेल. आता असं परतून घेतल्यानंतर सगळा आपला मोकळा भात झालेला आहे, एकच शीत सगळं.
काही वेळ नाही लागत ह्या रेसिपीला मैत्रिणींनो, झटकापट होते. आता आपण त्याच्यात सगळं मिक्स करून घेतल्यानंतर छान झालेला आहे भात आपला, जसा फोडणीला आपण देतो तसा. आता वरून थोडासा पुदिना घालून घेतलेला आहे, त्याचा स्वादसुद्धा छान येतो त्याच्यामध्ये. आणि कसुरी मेथी हातावरती चोळून घातलेली आहे. अगदी घमघमाट सुटलेला आहे ह्या पदार्थांचा आणि कधी होतोय असं वाटतंय मला खायला, इतका सुंदर सुगंध सुटलेला आहे. आता आपलं मूग आहे, मुगाच्या अख्ख्या मुगाचं आमटी म्हणा वरण म्हणा ते सुद्धा घालून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि छान परतून घ्यायचं आहे, भातामध्ये एकजीव करायचा आहे. आपल्या प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेऊन ते घालायचं आहे, म्हणजे आपलं रेसिपी जशी दाल खिचडी करतो तशी अख्ख्या मुगाची खिचडी नक्कीच करून पहा आणि तेवढीच छान लागणार आहे. काहीही बदल होणार नाही त्याच्यामध्ये चवीला, इतकी भन्नाट आपली मूग खिचडी लागणार आहे. मुगामध्ये छान प्रोटीन असतंच. आता आपल्याला मीठ घातलेलं आहे चवीनुसार. चवीनुसार म्हणजे आपल्या भातातही मीठ असतं आणि आपल्या मुगाच्या वरणामध्ये सुद्धा मीठ आहे. आपल्याला फक्त आपण मसाले घातलेले आहे त्याच्यापुरतंच मीठ घालायचं आहे आणि वरून छान कोथिंबीर पेरायची आहे. आता झालेलं आहे मैत्रिणींनो आपलं दाल खिचडी किंवा मूग खिचडी. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा. वरून तूप घालायचं आहे, आहा हा भारीच बेत होणार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असल्या तर नक्कीच लाईक करत जा आणि शेअरही करत जा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. नक्कीच इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पहा आणि याच्यात काही बदल करायचा असला तर तेही तुम्ही सांगू शकता. मला नक्कीच आवडेल असं ऐकायला किंवा वाचायला. आता वाढून घेतलेली आहे पहा खिचडी आपली गरमागरम. गरमागरमच खायची आहे, थंड होऊन द्यायची नाही, अशी मूग खिचडी झालेली आहे.
मैत्रिणींनो, तुम्हाला तर नक्कीच आवडली असली तर तुमच्या मैत्रिणीलाही शेअर करा आणि त्यांनासुद्धा सांगा मला कमेंट करायला जर माझी रेसिपी आवडली असली तर. असंच काहीतरी वरून आपल्याला तूप परत घालायचं आहे आणि खमंग अशी आपल्या खिचडीवर ताव मारायचा आहे. असं उरलेल्या भातापासून किंवा आमटीपासून किंवा चपाती भाकरी याच्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवून खायला घालू हाच आपला प्रयत्न असतो गृहिणींचा, कारण वाया जाऊ नये म्हणून. आणि तुम्हीही दाल खिचडी मूग खिचडी करून पहा आणि नक्कीच आवडेल तुम्हाला. इतकी भन्नाट झालेली आहे चवीची आणि त्याच्यावरती तूप असं साजूक तूप घातलेलं आहे, त्याच्यामुळे अजूनही छान लागणार आहे. नक्कीच करून पहा. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच काहीतरी वेगळ्याच रेसिपीमध्ये. आणि तुम्ही असा तुमचा जर मूग मुगाची खिचडी किंवा दाल वरण हे असं उरलेलं असलं तर ह्या प्रकारे नक्कीच करून पहा, छानच होणार आहे पदार्थ. Bye bye.